श्री गणेशाय नमः. तर मी गणपतीची पूजेची तयारी अशी केलेली आहे. लाल कपड्यावर स्वस्तिक काढून घेतलं आहे, तांब्या घट भरून ठेवला आहे, त्याच्यात रुपयाचं नाणं टाकले आणि सुपारी पण ठेवली मी पूजाला. आणि हे कमळाचे फुलं ते आणले होते पूजाला, हळदी कुंकू सगळं काढून घेतले, नारळाला स्वस्तिक पण काढून घेतले मी, फळं पण घेतलेत. आणि आता गणेश तर आलाय पाहुणा आपल्या घरी. मग आता हे आता मी गणपतीला दरवर्षी मी अगोदर पाणी फुलांनी वाहून हळदी कुंकू लावून घरात आणते आणि कपड्याने, लाल कपड्याने झाकूनच आणते मी गणपतीला. लाल रंग भरपूर आवडते गणपतीला. मग मी अगोदर ही पूजा करून आणि एक पाहुणा आलाय ना त्यासोबत दुसरा पण पाहुणा असते घेऊन येणारा, तर त्यांची पण पूजा करून घेतली मी. आणि पायाची पण पूजा करून घेतली आणि शांत असते पाय धुवून आणि पद्धतशीर हे केलेली आहे पूजा. दरवर्षीच मी अशीच करते, पाटावर ठेवून पूजा ते. आणि मग घरात घेऊन येते पाहुण्याला. पाहुणे आले का अगोदर पाय धुवायला पाणी दिले आणि पाहुण्याचा राग पण शांत होते आणि पाहुण्याला पण आदर सत्कार केल्याने वाटते चांगला. तर मी हे गंध ते लावून घेतले त्यांना मी. मग गंध घे लावून घेतल्याच्यानंतर आता आम्हाला घरात गणपती आ घेऊन जायचं आहे, ओवाळून ते घ्यायली मी सगळं पद्धतशीर हे. आता घेतल्याच्यानंतर गेल्या वर्षीचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. दोन वर्षापासून मी टाकत आहे गणपतीचं ते काय काय करते मी. आणि हे असं करून घेऊन मी घरात घेऊन गेलेले आहे गणपतीला. तर गणपती बाप्पा आमचा सुखरूपपणे यावं, आमच्या घरी मोदकं खायला, उंदरावळं खायला. तर गणपती बाप्पा आता घरात येऊन बसलेलाच आहे. इथं स्वास्तिक काढलं होतं मी तांदळाचं आणि गणपतीला झाकूनच आणलं होतं. किती सुंदर गणपती आहे आणि गोड गोजीरवाना बालरूपी आहे गणपती. पगडी पण आहे त्याला आणि छोटंसं उंदीर पण आहे. गाडीवर बसून आलं आहे. दोन बैल पांढरे शुभ्र आहेत छान. बैलाच्या गळ्यात घंट्या पण आहेत आणि गाडीवर बसून आलेला आहे. सोन्याची गाडी आहे वाटते, असं छान पद्धतशीर बसून आले आपल्याला आशीर्वाद देत. तर माझ्या मुलांनी सगळी पूजा करून घेतली होती आणि समया ते लावून घेतल्या आणि त्याच्यावर शेला पण टाकला आणखी गणपतीवर गुलाबी रंगाचा शेला आणला होता माझ्या मुलांनी. आणि हे असं पूजा करून घेतले. माझा नवसाचाच, गणपतीच्या नवसाचाच आहे गणेश. तर हे आरती पण करून घेतलेली आहे आणि कापराची पण आरती करून घेतली. आणि माझा मुलगा उपास पण करते गणपतीचे. आणि ही आरती केल्याच्यानंतर मग माझ्या मुलांनी आम्ही पण आरती करून घेतली गणपतीची. ते सगळी अशा प्रसाद आम्ही लड्डूचाच आणला होता. पटकन आरती करून घेतल्याच्या नंतर मग आ, माझ्या मुलांनी नारळ पण फोडलेला आहे गणपतीला. तर हे नारळ असं उभंच फुटलं आहे चांगलं आणि उभं म्हणजे शुभच होत असते काहीतरी म्हणून आम्ही मानतो आणि शुभच झा होणार आहे असं म्हणून आपण चलायचं असते.
ठेव त्या गणपती. हां.
गणपती बाप्पा आपल्या घरी आला ना सगळंच चांगलं होते एकदम. तर हे पाहुणा एकदम सुंदर आहे पाहुणा आपला, गोजीरवाना वक्रतुंड आहे आणि पगडी पण आहे लाल लाल एकदम छान गुलाबी धोती आहे माझ्या गणेशला.
आणि गुलाबी शेला पण टाकला आहे मी त्याच्या अंगावरती. आणि मी हे कळसाची ते पूजा आणखीन एकदा करून घ्यायली, अगोदर पण केली होती, आणखीन एकदा मनोभावाने इच्छा चांगली आपली सगळी आपल्या घरी सुख शांती यावं म्हणून आणि बुद्धी पण आपल्याला चांगली यावं. गुण गुणवंत गणेश आहेच, तर आपण पण गुणी आहोत म्हणून आपण आणखीन एकदा पूजा करून घ्यायची छान. आणि आता हे गुलाल टाकायचा राहिलाच होता, गुलाल टाकून घेतला आणि अगोदर सोंडीवरच गुलाल टाकते मी, तर वक्रतुंड असल्यामुळं सोंडीवर गुलाल टाकला तर एकदम शुभ असते. आणि पण पायावर डोक्यावर टाकून घेतला मी गुलाल असं गणपतीच्या, आणि पाया पण पडून घेतले गणपतीच्या. आम्ही दोघं पण आम्ही दोघं पूजा नेहमी सारखं करत असतो दोघंजणं. आणि मग हराळी राहिली होती, हराळी पण आम्ही वाहिली देवाला. हराळी एकवीस हराळी असते ही आणि डोक्यावर ठेवायची असते गणपतीच्या. तर आता मी चालले दुसऱ्या गावी गणपतीच्या पूजेला आणखीन एका. आता ती पूजा पण तुम्ही पहा पुढे आम्ही कशी केली काही नाही ते. आता हे असा गौरी गणेश आलेला आहे गौरी माताच्या मांडीवर बसून, आणि ते पण आईच्या हाताला किती गच्च धरला आहे गणेशाने, आणि आई पण त्याची किती त्याच्या मांडीला गच्च धरलेली आहे, माझा बाळ पडते काय की म्हणून. तर मी अशी पूजा आम्ही दोघांनी करून घेतलेली आहे. अगोदरच अर्धी पूजा झाली होती, फक्त आम्ही गंध ते लावताना गणेशाचं आपण हे केलं आणि आरती पण करून घेतली आम्ही. आ पूजेला लागते चांगलं, एक दीड तास लागते चांगलं. तर आम्ही एक दीड तास बसून चांगली पूजा केली गणपतीची हे, आणि मस्त एकदम गणेश पण छान आनंदी आहे आईच्या मांडीवर बसून. तर आरती मीच म्हणली होती, पण मी काही आवाज माझा क बंद केलेला आहे, तर मी असंच बोलण्याचा आवाज टाकण्यासाठी. आणि मला गुणवर्णन करायचं होतं ह्या गणपतीचं आणि गौरीचं, म्हणून आरतीच्या आवाजात ऐकू येणार नाही तुम्हाला म्हणून मी. आणि हे उकडलेले मोदक पण केलेत आता दुसऱ्या दिवशी मी गणपतीला घरच्या, तर उंदराळं पण केलेत, भात वरण सपक ठेवलेला होता नैवेद्याला. तर हे घट ते मांडलेलाच होता. दुसरे सगळे चांगले फ्रेश फुलं आणले, आणखीन लाल एकच घंटीचं माझ्या गार्डनमध्ये फुल उगवलं होतं, तर एकच घंटीचं फूल वाहिलं, हराळी पण वाहिली.
मोरया मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
आता गणपतीचा आज विसर्जन, फक्त दीड दिवसाचा गणपती आहे म्हणलं ना, तर दीडच दिवस ठेवायचा आपण, जास्ती दिवस नाही ठेवायचा.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
आपले पूर्वज जसे सांगतात तसंच करायचं, नाहीतर काहीतरी उलटं सुलटं काही करायचं नाही आपण.
गणपती आमचा उठला, एक लड्डू फुटला, गणपती आमचा उठला, जय जयकार.
तर मग आता हे गणपती घेऊन चाललो आम्ही,
एक लड्डू फुटला, आमचा गणपती उठला.
गणपती घेऊन चाललो आता आम्ही बाहेर विसर्जन करायला. तर माझ्या मिस्टरने असं गाडीवर घेऊन बसला बसलेत ते गणपतीला छान, आणि ते गणपती पण असा छान बसलेला आहे गाडीवर. आता मग मी मांडीवर घेऊन चालले गणपतीला विसर्जन करण्याकरिता. आता ह्याच्या समोरचा आपणाला गणपतीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता आपणाला विसर्जन करायचं आहे. तर मग त्याची पूजा ते करून घ्यायची आपण, बेल फूल वाहून चांगली गुलाल टाकून आरती करून घ्यायची आणि नारळ फोडायचं. नारळ नक्कीच फोडावं लागते, नारळ फोडलेलं शुभच असते. आता पण नारळ आम्ही फोडून घेतलेला आहे आणि गणपती आता चालला आपला विसर्जनाला. तर आपल्याला पुढच्या वर्षी काहीतरी नवीनच आणखीन चांगलं चांगलं करेन गणपती. तर विसर्जन व्हायच्या अगोदर मी तुम्हाला सांगते गणपती विसर्जन करताना काय म्हणायचं. हे अनंत रूपा आहे अनंत सूत्रा, मी संसार महासमुद्रान बुडत असलेल्या मला वर काढ आणि माझे अंतःकरण तुझ्या चरणी लागेल असे कर. हे अनंत रूपा अनंत सूत्रा, तुला माझा वारंवार नमस्कार असो. तर असं म्हणून आपण गणपती पाण्यात टाका विसर्जन करायचा. मग आता पाण्यातली रेती घेऊन आलेलो आहेत आम्ही घरी. तर आता ही गौरी माता म्हणून आपण घरी आणलो गौरीचं. आता गौरी तर येणारच आहे दोन्ही पण, पण हे आता घरात आपलं घर सुन्न पण वाटणार नाहीत गणपती गेलेल्या गेल्यामुळं. आणि गणपतीची आईच आहे तर गौरी माता, तर गौरी आव्हान होणारच आहे आता. तर मग ही आपण रेती अशी आणून पूजा करून घ्यायची गौरी माताच्या नावाने. आणि गौरी माताने पण रेतीचाच महादेव काढला होता. रेती तर आपल्या जीवनामध्ये एकदम शुभ असते. तर हे आरती ते करून घेतली मी हळदी कुंकू वाहून आणि थोडासा प्रसाद आपण आणला होता ते पण ठेवून घेतलेला आहे मी इथं आपली गौरी मातेला. आणि हे माता पुढच्या वर्षी पण तुझ्या मुलाला असंच आमच्या घरी पाठवून दे. हे गौरी गणेशा, आम्हाला आरोग्य आणि बुद्धी चांगली दे.